कोल्हापूर शहरातील खाऊ गल्ली परिसरात बेशिस्त वाहन पार्किंगवर शहर वाहतूक शाखेची धडक कारवाई करून तब्बल सत्तर वाहनांवर ई चलनाद्वारे दंड आकारण्यात आला आहे. एकूण पन्नास हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. ही कारवाई वाहतूक कोंडी आणि रहदारीतील अडथळे रोखण्यासाठी करण्यात आली आहे. कोल्हापूर शहरातील विविध खाऊ गल्ली परिसरात पार्किंगच्या गोंधळामुळे वाहतूक कोंडीचं प्रमाण वाढलं होतं. या पार्श्वभूमीवर शहर वाहतूक शाखेकडून शुक्रवारी रात्री विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. पितळी गणपती चौक, दसरा चौक, गोखले कॉलेज चौक, शाहू टोल नाका, खाऊ गल्ली, बिंदू चौक, खासबाग मैदान तसंच महापालिका परिसर अशा ठिकाणी ही कारवाई करण्यात आली आहे. या मोहिमेत सुमारे सत्तर वाहनांवर ई चलनाद्वारे कारवाई करून तब्बल पन्नास हजार रुपये इतका दंड वसूल करण्यात आला आहे. अनेक वाहनधारकांनी खाद्यपदार्थांच्या गाड्यांसमोर किंवा रस्त्याच्या कडेला बेशिस्तपणे वाहनं उभी करून वाहतुकीत अडथळा निर्माण केला होता. वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई पार पडली. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हात्रे आणि अंमलदारांच्या पथकांनी कारवाईत सहभाग घेतला. वाहतूक शाखेनं नागरिकांना आवाहन केलं आहे की गर्दीच्या ठिकाणी वाहन पार्क करताना वाहतुकीला अडथळा होणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा पुढील काळातही कठोर कारवाई सुरू राहणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे.